भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी दर्शक हो, खरं तर एक महत्त्वाची बातमी आहे. उजनी धरणातून आज दुपारी एक वाजल्यापासून पाणी सोडायला सुरुवात झाली की जे वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक सुरू आहे. त्याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा या ठिकाणी पाऊस सुरू आहे. दर्शको, गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं पाऊस पडतोय. त्याच पद्धतीनं व भीमाखोरे आणि निराखोरेमध्ये सुद्धा पावसाची दमदार हजेरी सुरू झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून निराखोऱ्यामध्ये जो काही पाऊस पडला आहे त्यामुळे वीर धरणामधून हे पाणी सोडण्यास सुरुवात झाली होती. काल रात दुपारी बारा वाजता तो वीर धरणातला जो काही विसर्ग होता तो विसर्ग हा सहा हजार दोनशे अडुसष्ट क्युसेक्स इतका करण्यात आला होता. मात्र सायंकाळी तो सहा वाजता वाढवण्यात आला, तो दहा हजार सातशे छत्तीस क्युसेक्स इतका विसर्ग होता. मात्र निराखोऱ्यामध्ये जो काही दमदार पाऊस पडला आहे, साताऱ्यामध्ये चांगला पाऊस पडला आहे, त्याचा परिणाम म्हणून वीर धरण पण क्षेत्रामध्ये पाऊस वाढल्यामुळं आता सायंकाळी आठ वाजता जो काही दहा हजार क्युसेकचा विसर्ग वीर धरणातला होता तो वाढवण्यात आला असून तो आता चोवीस हजार चारशे पस्तीस क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळं संगम मार्गे वीर धरणातले जे पाणी आहे ते पाणी भीमानदीच्या पात्रामध्ये येणार आहे आणि भीमेची पाणी पातळी हे चांगली वाढणार आहे. त्याच पद्धतीनं उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी हे सोळाशे क्युसेक्स पाणी या ठिकाणी सोडलं जाते. त्यामध्ये आणखीन तरी सांडव्याद्वारे पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरुवात झाली नाही. मात्र धरणाची टक्केवारी पाहायला गेली तर धरण एकशे चार पॉईंट सत्तावन्न टक्के भरले की जी सहा वाजताची अपडेट आहे. आणि दौंडची जर आवक पाहिली तर दौंडची आवक ही पाच हजार सहाशे ब्याण्णव क्युसेक झाले. त्यामुळे कदाचित दौंडची आवक वाढली तर पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने मात्र उजनी धरणातून जो विसर्ग वीज निर्मितीसाठी सोडण्यात आला आहे तो वाढवून हा सांडव्याद्वारे विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्याची अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू. मात्र तुर्तास तरी वीर धरणातून जवळपास चोवीस हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. त्यामुळे भीमा नदी पाणी पातळी ही वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपले विद्युत साहित्य असतील, ज्यांनी मोटरा वर ठेवले असतील त्या मोटरा आता म्हणजे पाण्यामध्ये पात्रामध्ये ज्यांच्या मोटरा असतील त्यांनी मोटरा थोडा वर घेण्याची गरज आहे, कारण वीस ते पंचवीस हजारचा विसर्ग आहे. आणि त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्याने पाऊस पडतोय, त्यामुळं जो काही अनियंत्रित विसर्ग आहे त्यामध्ये सुद्धा वाढ त्या ठिकाणी होते. जो विसर्ग मोजता येत नाही, म्हणजे आपल्या ओढे असतील नाले असतील त्याचंसुद्धा पाणी हे भीमा नदीला वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदीच्या काठच्या शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घ्यावी, सतर्क राहावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.